mango रवा केकसाठी सगळ्यात पहिलं साहित्य बघूया. इथे 1 कप मी घेतलेला आहे बारीक रवा, एकदम फाईन सुजी इथे आपण यूज केलेली आहे. पाऊण कप आपण इथे घेतलेला आहे mango चा पल्प. मी एक मोठा आंबा घेतला होता, हापूस आंबा, आणि त्याचा पल्प यूज केला आहे. आंबा लहान असेल तर तुम्ही 2 आंब्यांचा रस घेऊ शकतात. अर्धा कप इथे घेतलेला आहे मी दूध, 2 टेबलस्पून सॅफ्रॉन घेतलेला आहे दुधामध्ये मिक्स करून, पाव कप तेल आहे आणि अर्धा कप आपण इथे घेतलेला आहे पिठी साखर. एवढं साहित्य इथे आपल्याला हवं आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे सुद्धा लागणार आहे. सुरुवातीला आपण इथे रवा मिक्सरला ग्राइंड करूया. आता मी जो रवा घेतला होता हा एकदम फाईन होता, मिक्सरला ग्राइंड करायची गरज नव्हती. पण समजा तुमच्याकडे जर जाडा रवा असेल तर त्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्या. वजनावरती ग्रॅममध्ये 150 ग्रॅम हा रवा आहे. आता या रव्यामध्ये आपण ॲड केलेला आहे बरोबर अर्धा कप दूध. दूध मी आधी गरम केलं होतं आणि मग रूम टेम्परेचरला थंड केलं होतं. पाऊण कप म्हणजे 150 mlचा कप भरून आपण इथे mango चा पल्प घेतला आहे. सगळं नीट आपल्याला मिक्स करायचं आहे आणि झाकून कमीत कमी 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे. झाकून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला जो रवा आहे तो व्यवस्थित इथे फुलेल. जाडा रवा असेल तर त्याला मिक्सरमधून ग्राइंड नक्की करून घ्या. बारीक रवा असेल तर त्याला ग्राइंड करायची अजिबात गरज नाही आहे. झाकून ठेवायचं आपल्याला साधारण 10 ते 15 मिनटं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत पिठी साखर. घरातली रेग्युलरवाली साखर मिक्सरमध्ये ग्राइंड करून इथे मी यूज केली होती. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तीसुद्धा तुम्ही यूज केली तरीसुद्धा चालेल. वजनावरती किती आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर तुम्ही ग्रॅममध्ये न घेता कपच्या मेजरमेंटने घेतलं तरीसुद्धा चालेल. तर माझ्याकडे वजन काटा आहे तर मी तुम्हाला प्रयत्न ग्रॅममध्ये आणि mlमध्ये दोन्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वजनावरती आपली जी साखर आहे ती बरोबर 60 ग्रॅम इतकी बसलेली आहे आणि कपच्या मेजरमेंटनी मी अर्धा कप, माझा कप हा 100 mlचा म्हणजे अर्धा कप आहे. पिठी साखर किंवा पावडर शुगर नीट मिक्स करून घेऊया आणि परत झाकून मी याला 5 ते 10 मिनटं ठेवलं होतं. सुरुवातीला जेव्हा आपण दूध आणि mango चा पल्प घातला होता तेव्हासुद्धा 10-15 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि पिठी साखर टाकल्यानंतरसुद्धा आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. असं केल्याने रवा तुमचा चांगला फुलून येतो आणि cake हा अप्रतिम होतो. आता सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक टीन तयार करूया. अर्धा किलोचा 6 इंच टीन घेतले. थोडंसं तेल किंवा बटर काही लावलं तरी चालेल, फक्त खाली इथे पेपर लावणं गरजेचं आहे.
जो पेपर मी लावलेला आहे हा बटर पेपर आहे. तुम्ही पार्चमेंट पेपर लावू शकतात. तुमच्याकडे हा नसेल तर नुसता मैदा जरी भुरभुरला तरीसुद्धा चालेल. कुकरमध्ये cake दाखवते, त्यामुळे कुकर प्रीहीट करायचा आहे. कुकर गॅस मंद आचेवर ठेवला आहे, आतमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, शिट्टी काढून घेतली आहे आणि प्रीहीट केले 10 मिनटं. आता हा जो रवा फुलला होता, सुरुवातीला त्याच्यामध्ये आपण ॲड करूया 1/4 कप म्हणजे पाव कप इतकं तेल. तेलाच्या जागी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, फक्त तूप घट्ट न घालता थोडंसं वितळून घ्या आणि मग ते पाव कप इथे यूज करा. तेल नीट मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर ॲड केलेला आहे. पाव चमचा खायचा सोडा ॲड केलेला आहे. घरामध्ये रेग्युलर सोडा असतो तो पाव चमचा 1/4 टीस्पून ॲड केलेला आहे. आंब्याला थोडासा चांगला वास येण्यासाठी जायफळ वेलची पावडर घातलेली आहे मी अर्धा टीस्पून आणि सॅफ्रॉनचं दूध हे वरतून 2 टेबलस्पून ॲड केले. सगळं नीट व्यवस्थित मिक्स करायचं आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. सगळं व्यवस्थित मिक्स होणं खूप जास्त गरजेचं आहे. आता ज्या टीनला आपण ग्रीसिंग आणि डस्टिंग केलं होतं त्या टीनमध्ये आता आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. मी कुकरमध्ये केला होता. कुकरमध्ये मला 40 मिनटं लागली होती cake बनण्यासाठी. जर तुमच्याकडे OTG असेल तर 160 डिग्रीला प्रीहीट करा, मायक्रोवेव्ह असेल तर 180 डिग्रीला प्रीहीट करा. मायक्रोवेव्ह आणि OTGमध्ये हा cake बनायला कमीत कमी 25 ते 30 मिनटं लागेल. जेव्हा तुम्ही cake करणार असाल कुकरमध्ये किंवा मायक्रोवेव्हमध्ये, लक्षात ठेवा टीनला आपण टॅप नाही करणार आहोत. खूप जण टीनला टॅप करतात, त्यामुळे बॅटर जे आहे त्याला वरतून क्रॅक जातात. टॅप न करता स्पॅच्युला फिरवा. आता प्री हीट कुकर 10 मिनटं झालेला आहे, त्याच्यामध्ये हा टीन ठेवला आहे आणि मी 40 मिनटं मोजून ह्याला बेक केलं होतं. OTG मायक्रोवेव्हमध्ये साधारणतः 20 ते 25 मिनटं किंवा 25 ते 30 मिनटं लागतील. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनल लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. आंब्याच्या सीझनमध्ये नक्की बनवून बघा आंबा रवा केक अप्रतिम होतो. कुकरमधून बाहेर काढले, चेक केलं होतं टूथपिक टाकून, थोडंसं थंड झाल्यानंतर मी झाकून ठेवला होता. आता हा टीन पूर्णपणे थंड झाला आहे, त्याला एका प्लेटवरती काढून घेऊया आणि अप्रतिम चवीचा असा हा आंबा रवा केक आपण सर्व करूया. नक्की करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हा आंबा रवा केकचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. अप्रतिम होतो, खूप सॉफ्ट होतो, स्पॉन्जी होतो. रूम टेम्परेचरवरती 2 ते 3 दिवस सहज हा cake राहतो. फ्रीजमध्ये ठेवला तर आठवडाभर हा cake आहे तसा राहतो. बघा किती सॉफ्ट झाला आहे, आतपर्यंत शिजला गेला आहे आणि अप्रतिम एकदम स्वादिष्ट आंब्याच्या चवीचा असा हा आंबा cake तयार झाला आहे.
नक्की करून बघा. आंब्याचा सीझन संपायच्या आधी हा cake नक्की एकदा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे.